इतकी छानशी रेडी होऊन मी निघाली होती बाहेर, पण त्याच आधी ना डोरची बेल आधीच वाजली आणि ॲमेझॉनवाला आला. आता ॲमेझॉनचं पार्सल ना दुसरं काही नव्हतं, तर जे पॅन्ट्स घेतले होते अव्यांशी तेच एक्सचेंजला आले होते. पण मला माहिती नव्हतं का हा एक्सचेंजवाला इतका ओपन करून बघेल आणि माझाही टाईम वेस्ट करेल. कारण आपल्याला जर एखादा रॉंग प्रॉडक्ट आलं असेल तर आपल्याला ते ठेवून काहीच उपयोग नसतो. पण तो इतका चेक करत होता, ऑब्व्हियसली त्यांची पण जबाबदारी असू शकते आणि त्यांची ती ड्युटी तो व्यवस्थित करत होता. त्याच्यानंतर अव्यांशच्या ज्या ॲक्च्युअलमध्ये ज्या साईज आणि ज्या पॅन्ट्स होत्या ना त्या व्यवस्थित आल्या. त्याच्यानंतर मी माझं पिशव्या घेतल्या आणि निघाली कामाला. आता तिकडे गेल्यानंतर ना ते सगळं करून आली आणि घरी आल्यानंतर माझा सिक्रेटवाला फेस पॅक लावला आणि हेअरसुद्धा छानपैकी स्ट्रेट केले. आता कारण आता घरी जायचं आहे, त्याची लगबग सध्या माझी चालू आहे. आणि तोपर्यंत चहाची वेळ झाली होती, म्हणून पप्पांशी छानपैकी गप्पा मारत मारत ना मी माझे बसल्या बसल्या काम करत होती. हे माझे पोळ्यांचे वगैरे कपडे ते आठवडाभराचे मी स्वच्छ धुवून ठेवले, कारण मी आठवडाभर नाही आहे, तर म्हटलं चला ते सगळे कामं करून ठेवूयात. मस्तपैकी संध्याकाळी कॉफी घेतली आणि बाकीच्यांसाठी चहा बनवला. आपण आवेशला आमच्या मध्ये मध्ये करायचंच असतं आणि आबाला दाखवायचं असतं की हे पुस्तक मला वाचून दाखव, जे की आबा अगदी पेशन्सली वाचून दाखवतात. त्याच्यानंतर हे स्ट्रेट केले, पेडिक्युअर मेनिक्युअर केलं आणि माझे पाय इतके गोरे दिसत होते आज त्या रेड चप्पलवरती <laughs> की मलाच इतकं नजर न लागो. आणि अवेशला घेऊन बाहेर गेली आणि मस्तपैकी संध्याकाळी झाली. सो चलो व्लॉग इथे एंड करते. बाय.